निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला.
मी ताई बोलते.
हा, काय काम होतं?
मला आहे ना, मी जुन्नरवरून बोलते, शिवनेरीच्या
हो, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का?
हो, अनुभव शेअर करायचा आहे मला.
हा,
हं.
काय अनुभव आला?
मी मी आहे ना, वर्ष झाले स्वामींच्या सेवेमध्ये आले.
हा हा.
तर माझा नातू आहे 16-17 वर्षाचा.
हा हा.
तो खूप त्याच्या डोक्यावर असं म्हणजे घरातल्या वातावरणामुळे त्याचे वडील गेले.
अरे बापरे!
त्याच्यामुळे ना त्याच्या डोक्यावर जरा परिणाम झाला होता.
किती वर्षाचा आहे तो?
असा तो 17 वर्षाचा आहे.
आई गं! हा.
आणि मग ते घरातलं वातावरण पण आता मी त्याची आजी बोलते.
हां, हां. हो, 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 हो.
आणि त्याची आई पण अशी म्हणजे त्याच्याशी व्यवस्थित नाही राहत.
काय करते म्हणजे?
म्हणजे असं नाही त्याला एवढं व्यवस्थित बघत.
सख्खी आई आहे ना?
कारण हो, मी जीव लावते ना.
हां, हां.
मग त्याला कळतं आता की कशी वागते आई, आई आपली आई आजी.
हां, हां, हां.
मग तो काय बोलायला गेला तर ती बोलते का आजी शिकवते म्हणून.
अरे!
मग असं करता करता त्याच्या डोक्यावर थोडा जास्तच परिणाम झाला ना.
अरे बापरे!
आणि मग तो दरवाजे लावून घ्यायचा आणि कोणी आलं तर बोलत नव्हता, काय नव्हतं.
अरे बापरे!
आणि म्हणायचं मी आत्महत्या करेन, मी कुठंतरी निघून जाईन. आणि त्याच्या आधी पण ती अशीच वागायची ना, म्हणून तो 2 वेळा निघून गेला होता त्याचे वडील असताना.
हं, हं, हं. अरे बापरे!
घरातून निघून गेला होता.
कशी वागायची म्हणजे?
म्हणजे असं थोडंसं काय त्याने आता लहान मुलं चुकतातच ना, कुठं खेळायला गेला, कुठं काय गेला, तर मग ते वडिलांना सांगायचं तो असं करतो तसं करतो, मग ते वडील मारायचे त्याला.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि आम्ही शेतावर राहत होतो, मग तो माझ्याकडे जास्त यायचा ना. मग त्याला मी जेवायला वगैरे, आता आजीच आहे ना मी वडिलांची आई, मग मी जीव लावते त्याला.
हां, हां, हां. हो, हो. हं, हं.
आणि मग आता त्याचे वडील गेले, मग मी इथं एकत्र आम्ही राहतो. पण ते घरातलं वातावरण बघून तो त्याच्या डोक्यावर अजूनच हे झालं.
हं, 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 हं. अरे, अरे!
आणि मग मी आहे ना पुण्याला माझ्या मोठ्या मुलाकडे गेले होते.
हां, हां.
मग तिथे गेल्यानंतर समोर आमच्या एक ताई राहतात.
हं, हं.
तर आम्ही मग त्यांनी काय केलं की सगळ्या बायकांनी चाळीतल्या मिळून अक्कलकोटला ट्रिप काढली.
अरे वाह!
तर त्या मला बोलल्या, चला मावशी, कशाला थांबता घरी, सगळे चालले, चला तुम्ही पण.
हां, हां, हां.
मग माझ्या त्या सुनबाईंनी मला पण नेलं.
अच्छा.
मग तिथे गेल्यानंतर मला खूप समाधान वाटलं.
अरे वाह!
आणि मग मी घरी आल्यानंतर त्या समोरच्या ताई बोलल्या, मावशी तुम्ही बसता ना, तुम्ही रामकृष्ण हरी बोलता, माझ्या गळ्यात माळ आहे, तुम्ही रामकृष्ण हरी बोलता तर तुम्ही स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत जा.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग आणि तो नातू माझा गावाला होता त्याच्या आईकडं.
हां, हां.
आणि मग मी तिथं होते 5-6 महिने.
हां.
तर मग मी स्वामींचा मोबाईलमध्ये फोटो हे करून मी खूप रडायचे. खूप माझ्या नातवाला की तुम्ही चांगली बुद्धी द्या त्याला, त्याच्या आईला, त्याला काहीतरी हे करा म्हणून असं खूप हे करायची.
आई गं! हं, हं, हं.
आणि मग मला एक दिवस स्वप्न पडलं की जशी काय खूप बायका माझ्या समोर बसल्यात आणि तो पहिल्यांदा घरातून निघून गेला होता दोनदा, तसं त्यावेळेला पण तो निघून गेला.
हां. हं, हं. अरे बापरे!
तर मी काही भाऊंना दादांना वगैरे पाहिलेलं नाही किंवा मी ऐकलं पण नव्हतं.
हं, हं, हं. हं, हं.
मी आता हे तुमचे अनुभव ऐकते, मी रोज लावते. मी आता स्वामींची आपली साधी सेवा करते, आपली रोज 11 माळी हे करते, 11 वेळा.
हो, हो. हां, हां, हां. जप कर.
मला आता बोलायला सुद्धा हे होत नाही.
नाही, नाही. बोला, बोला.
तारक मंत्र म्हणते, त्याचं पाणी त्याला प्यायला देते, स्वामी समर्थ सारामृत वाचते आणि 108 माळी जप करते रोज.
हां. अरे वाह!
मी माझा नित्य नियम असतो, मी चुकवत नाही.
हां.
माझ्याकडे स्वामींचा फोटो नाही काय नाही, कारण घरातलं वातावरण तसं नाही येत काही.
रडू नका, रडू नका. होईल सगळं छान होईल.
मग मी आपल्या फोनवरच सगळं करते.
हं.
वाचताना पण मी मोबाईलमध्येच लावते, चालेल ना?
हो, हो, हो. चालेल.
मी मोबाईलमध्ये लावते आणि ऐकते मी ते.
हं, हं.
आणि म्हणजे तारक मंत्र वगैरे मी पाठ केलाय, मी बोलते, त्याचं पाणी त्याला प्यायला देते रोज.
अरे वाह!
आणि मग मला स्वप्न पडलं की तो घरातून गेला म्हणून.
हं, हं, हं.
मला बायका म्हणायला लागल्या तो गेला परत घरातून.
अरे बापरे!
तर मी ना त्या बायकांमधून उठून पळतच सुटले. तर मी कशी बोलते, आता त्याचे वडील पण नाहीये, त्याला कोण शोधायला जायचं.
हां. अरे!
तर समोर असे उंच असे मी त्यांचा चेहरा वगैरे काय पाहिलं नाही, पण उंच सफेद कपडे, पॅन्ट शर्ट घातलेले, कमरेला पट्टा, आणि ते असे उभे होते हातात पुस्तक घेऊन.
हं, हं. हं. हं, हं.
त्यांची पाठ होती माझ्याकडं. तर मी तिथं त्यांच्याकडे गेले, त्यांना म्हटलं, भाऊ माझा नातू गेला घरातून, आता त्याचे वडील पण नाहीये, त्याला कोण बघायला जाणार, बघावं त्याला तेवढं.
हं. हं, हं.
तर त्या भाऊंनी मला तिकडं पाहिलं पूर्वेकडं, आणि ते म्हटले तो बघा आला तो सायकलवर.
हां. अरे! हां.
हो. तर मी स्वप्नातून जागे झाले आणि मी रोज रात्रभर आहे ना स्वामींचा फोटो लावायची मोबाईलमध्ये. मी खूप खूप रात्रभर रात्रभर रडायची मी का असं म्हणून.
अरे बापरे!
हं.
आणि मग हे ना मला ती परत दुसऱ्यांदा स्वप्न पडलं की मी एका देवळा मंदिरामध्ये गेले.
हं.
ते मंदिर कसलं होतं माहिती नाही, पण तिथं नदीचा प्रवाह वाहत होता.
हं.
खूप असं पांढरं शुभ्र पाणी, असं निळं निळं पाणी, आणि तिथं असं पाणी वाहत होतं.
हं, हं.
आणि तिथं तांबडी गाय उभी होती.
हां.
त्या गाईच्या शेजारी वासरू बसलं होतं.
हं, हं. हं, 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 हं.
अगदी तांबडंच वासरू बसलं होतं लहान, त्या पाण्यातच बसलं होतं खडकावर.
अरे. हां, हां, हां.
हा, तर मी गेले, मी बघते तर त्या गाईचे पाय आहे ना स्वामींसारखे असे मोठे मोठे पंजे होते, गाय वासराचे पण.
अरे बापरे! हं, हं, हं.
असं दुसरं स्वप्न पडलं. नंतर म्हणजे मला पण मी आले गावाला. मग मी त्या नातवासाठी मी गावाला आले.
हं. हं. आता बरं आहे का नातू?
आणि मग ते हो बरं आहे आता. ते त्याची 12वी झाली, तो अभ्यास करीत 49% मार्क पडले 12वीला.
अरे वाह! नाही, नाही. आता ना सेवा चालू ठेवा आणि त्याला देत जा रोज तारक मंत्राचं पाणी.
हो, पण आता तो आहे ना दुकानात किराण्याच्या कामाला जातो. त्याला म्हटलं 13वीला ऍडमिशन घे. बोलला माझे मानसिक हे बरोबर नाही.
नाही, नाही.
मग मी मग
बाहेरून ऍडमिशन घे म्हणा आणि काम पण करू द्यायचं. कामाची सवय पाहिजे मुलांना.
हो, दुकानात किराण्याच्या दुकानात जातो कामाला.
नाही, चांगली सवय आहे. पण अभ्यास पण केला पाहिजे.
हा. आणि मग माझ्या मोठ्या मुलं, मी स्वामींना म्हटलं ना मला काहीतरी मार्ग दाखवा त्याच्याबद्दल.
हं, हं, हं.
खूप काय, कारण खूप ठिकाणी नेलं त्याला, पण त्या गोळ्या वगैरे द्यायचे, त्याचे टेन्शन कमी व्हायचं.
हं, हं.
मग त्या गोळ्या खाऊन नुसतं झोपायचा असा, जेवायचा आणि झोपायचा, दरवाजे लावून घ्यायचा, कोणी आले तर बोलत नव्हता, काय नव्हता.
हं. हां, हां, हां. अरे!
हा, मग आहे ना मला मोबाईलमध्येच मी स्वामींना म्हटलं ना मला मार्ग दाखवा.
हं, हं.
मग मोबाईलमध्येच मला पिंपरी चिंचवडचा एका दवाखान्याचा पत्ता आला मोबाईलमध्ये.
अरे हां.
आणि मग माझ्या मोठ्या मुलाला म्हटलं त्याला नेऊ तिथं. मग त्याने नेलं तिथं.
हं, हं.
त्या मोठ्या मुलाकडे पण नाही पाठवत त्याच्या आई म्हणजे.
अच्छा.
आणि मग ते तो गेला तसंच नेलं त्याने.
हं.
आणि मग ते नाही का योगा वगैरे करतात, हॉस्पिटल आहे निरायम हॉस्पिटल म्हणून, तर त्याला एका महिन्यामध्येच फरक पडला.
हं. हं, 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 हं. हां. हं.
गोळ्या न घेता, औषधं न तपासता त्याला फरक पडला.
अरे वाह! अरे वाह!
तो आता जातो किराण्याच्या दुकानात वगैरे जातो कामाला.
हो.
पण तो असं म्हणजे ना खूप असं हे झालंय असं एकदम. त्याला जसे हा टेन्शन मध्ये त्याला आता अशी कोणाविषयी माया वाटत नाही किंवा काय नाही.
टेन्शनमध्ये. हं, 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 हं.
तो आपल्या एकट्या एकटा त्याला वाटेल तसं वागतो तो आता.
अरे!
तेव्हा मग तेव्हा मी म्हटलं मग काही सेवा करायला सांगत असेल तुम्ही तर माझ्या अभ्यासावर त्याला.
नाही, मी नाही सेवा देत ताई. नाही, मी सेवा देत नाही. ते प्रदीप दादा देतात, केंद्रे दादा देतात.
हा
मी नाही देत सेवा.
हां, पण हे जी सेवा चालू आहे ना, ती चालू ठेवा, नक्की फरक पडेल हां ताई.
हां. हो चालेल. मी खूप आहो मी आपली साधी भोळी सेवा करते.
हां, मी शेअर करते.
मी फोटो नाही ठेवला घरात, काय नाही.
नाही, नाही, करा, करा. हो, हो.
मोबाईलमध्ये स्वामींचा फोटो हे करते आणि करते.
हो, ठीक आहे. हां, तसंच करा, तसंच करा, काही हरकत नाही. हां?
हो, कारण आता कसं मला वाटतं मी आहे तोपर्यंत ठीक आहे, नंतर कारण मी आता माझं 60-62 वय आहे ना, त्यामुळं तुमचे अनुभव हे मी रोज वाचते.
हो, श्री स्वामी समर्थ. नाही, नाही, होईल सगळं. नाही, नाही, सगळं व्यवस्थित होईल. हा, तुम्हाला आता अनुभव शेअर केलाय ना, येईल तुम्हाला लवकरच चांगला अजून अनुभव येईल.
हां.
हां.
हो चालेल ताई, धन्यवाद ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हो.
दुपारी तुम्हाला फोन केला कारण संध्याकाळी
हां. श्री स्वामी समर्थ.
माझ्या घरी मी मगाशी केला तुम्हाला फोन.
हां, चालेल. हां.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.